ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वर्षापासून चालू होते.
मला असं वाटतंय शहराध्यक्ष बदलणार नाही, कारण की त्यांचा इथं मनमानी कारभार आहे.
नाही, वरिष्ठ पातळीवरून तुम्ही तरी मागणी, कारण कार्यकर्ते सर्व.
करूयात. सांगितलेला आहे जे काही मुद्दे की आम्ही सामूहिक राजीनामा देत आहे, ती अत्यंत योग्य आणि खरी गोष्ट आहे. आणि आमचा राजीनामा द्यायचं कारण की कुठल्याही पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही आणि त्यांना काहीही विचारपूस केलेली नाही. आतापर्यंत फक्त आणि फक्त लोकसभा ही लढवायची म्हणून लढवायची, मनमानी कारभार करायचा हा योग्य आम्हाला वाटलेला नाही. कारण की तुम्ही आतापर्यंत कुठल्याही समाजामध्ये जाऊन बैठक घेतलेली नाही. आमदारकीला तुम्ही सर्व समाजाला घेऊन, आमच्या समाजाला घेऊन वैयक्तिक बैठक घेता, तसं लोकसभा तुम्ही निवडणुकीला उमेदवार देताय, तसं कुठं बैठक घेतली का तुम्ही? अरे तुम्ही स्वतःच्या पदाधिकाऱ्याला विश्वासात घेतलं नाही आणि डायरेक्ट लोकसभा निवडताय. ह्याचा आम्हाला खुलासा असं वाटतंय की डायरेक्ट हा BJPला आणण्याचा अजेंडा आहे त्यांचा.
कोण आणतोय?
फारुख शाब्दी
इम्तियाज जलील.
बर,
आणि इम्तियाज जलील हे जर आणले तर आमच्या समाजाला धोका आहे, म्हणून आज आम्ही हे राजीनामा देत आहोत.
प्रदेश अध्यक्ष कोण आहे?
कारण की आमच्या समाजाला धोका का आहे तुम्हाला उदाहरण सांगते. UP बिहारमध्ये जे होत होतं, पहिला मॉब लिंचिंग होत होतं, गोहत्यावर मारहाण होत होती, ते मुद्दे आज सोलापूरमध्ये झालेले आहेत. आणि ह्या मुद्द्यावर आमचे शहर अध्यक्ष जे समाजासाठी म्हणून मी काम करतो आणि आमचा समाज पार्टी आहे, समाजाची ही पार्टी आहे असं म्हणून जे काम करतात, त्यांनी असल्या प्रश्नावर कुठेही कधीही आलेले नाहीत. आज असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. कारण तुम्ही फक्त आणि फक्त समाजाला मतदानपुरतं तुम्ही पण यूज करताय, जसं इतर समाज यूज करताय, तुम्ही पण आमच्या समाजाला आम्हाला मतदानपुरतं यूज करताय, असं माझा सवाल आहे त्यांच्यावर आणि आरोप आहे.
रेश्माजी, इतर इतर समाज म्हणजे इतर पक्ष म्हणजे कुठले? फक्त भाजपच.
बीजेपीमुळेच हे
काँग्रेस उपयोग करत नाही तुमचा.
काय भाजप फक्त आहे ना जातीवादीचं राजकारण करून येत आहे आणि समाजाला टार्गेट करून.
काँग्रेस उपयोग करत नाही. काँग्रेस समाजाने आतापर्यंत मुस्लिम समाजाचा उपयोग केला नाही का मतांसाठी?
मग
केला का नाही?
मग नाही
का नोटाला द्यायचं का वोट?
मुस्लिम समाजाचा वापर
कुणाला तर द्यावं लागेल ना.
म्हणजे तुमचा प्रश्न असा आहे, जर काँग्रेसने समाजाचा उपयोग केला तर बीजेपीने पण समाजाचा आमचा उपयोग करायला पाहिजे आणि आमचा उपयोग कडीपत्तासारखं बाहेर टाकायला पाहिजे आणि आमच्या समाजावरची मार हत्या होत आहे फक्त आम्ही यूज केलं जाईल, असं
मतांसाठी केला का नाही? बोलो सर, बोलो बोलो.
नाही नाही नाही, पण काँग्रेस करत नाही का जातीवाद किंवा उपयोग किंवा असं उपयोग करायचा आणि टाकून द्यायचा?
तुमचं मत आहे का? मी काय म्हणते, सगळ्याच समाजाने आमचा सगळ्याच पक्षाने आमचा फक्त फायदा घेतलेला आहे, वापर करून घेतलेला आहे, पण
वापर करून घेतलेला आहे.
आणि असाच वापर एमआयएमचे शाब्दी सुद्धा तुमचा वापर करून घेतात,
आमचा विचार कोणीही केला नाही.
करेक्ट करेक्ट.
हा, वापर करून घेत आहेत, करेक्ट आहे, करेक्ट.
बरोबर ना?
हा
एमआयएम म्हणजे आता एमआयएम पण
इम्तियाज जलील पण आहे.
इम्तियाज, हा,
होता. हा,
इम्तियाज जलील.
कारण की हा प्रश्न हा वापर कशामुळे होत आहे?
असं घ्यायला
म्हणजे काँग्रेस भाजप बरोबर एमआयएम पण तुमचा वापर करत आहे.
समाजावर जे अन्याय अत्याचार होत आहे तिथं पुढे येत नाहीत ना.
म्हटलं की.
रेश्माजी.
मग.